केली.
सुरेश साहेब.
हो, आणि एकेरी पट काढला सिकंदर शेखचा आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न. टाळ्या टाळ्या टाळ्या. बस, बस, बस.
अतिशय प्रेक्षणीय
सगळ्या कुस्त्या कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे फुरसुंगीकर. ज्यांनी ज्यांनी कुस्त्या जोडल्या ते कुस्तीतले गरजेचं आहे. कशी कुस्ती आहे?
तो गावाच्या हितासाठी आणि पैलवानांच्या सन्मानासाठीच होईल.
हो.
शंभू महादेव उत्सव समिती यांनी
शबास, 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 शबास. टाळ्या टाळ्या टाळ्या. खाली बसायचा प्रयत्न.
हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी
जंगल स्पर्धेत काम करतो, त्यामुळे प्रत्येक शब्द हा बोलणाऱ्याला जपून वापरावा लागतो. म्हणून मी बोलत असताना जर कुणाचं मन दुखत असेल, कुणाचा नाव बंद करत असेल, असा कुणाचाही नामबंद ठेवण्याचा आमचा हेतू नाही. फुरसुंगी हिंदुस्थानात एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती लक्षात करण्याचा प्रयत्न, पलीकडे एकलंगी बसवलेले तिथे हाताची नोंद करण्याचा प्रयत्न सिकंदरचा, पण त्याच्यातून आशिष हरियाणा बचाव करण्याचा प्रयत्न करतोय.
तसेच या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जे कुस्ती शौकीन आले, पाहुणे मंडळी आली, प्रत्येक कुस्ती मन लावून पाहिली, त्याबद्दल शंभू महादेव उत्सव समिती धन्यवाद. तसेच आपल्या फुरसुंगी शेवाळी गावचे महाराष्ट्रात आले फुरसुंगीचे पहिला अशोकेश्वर सावंत पशुधन येथे महाराष्ट्र राज्याच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. असे कुस्तीवर प्रेम करणारे डॉक्टर सावंत आपल्या आखाड्यास उपस्थित राहिले, त्यांचं देखील गावकऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
अभी हावी होते हुए सिकंदर शेख पहलवान के ऊपर, आशीष के ऊपर। देख सकते हैं पब्लिक काफ़ी ज़्यादा खुश है, तालियां बजा रही है जोर जोर से और सिकंदर शेख का हौसला बढ़ा रहे हैं कि सिकंदर शेख जीतेगा और सिकंदर शेख ने दाव में लग लिया पहलवान।
धन्यवाद डॉक्टर साहेब. या कुस्तीचा इनाम देण्यासाठी शिवा चव्हाण आखाड्यावर आलेला आहे. हा इनाम आदरणीय सुरेश आबा कामठे, दत्ताभाऊ कामठे यांच्या हस्ते देण्यात येतो, त्याचा आपण स्वीकार करावा.
देखो हरियाणा का आशीष और सिकंदर शेख की कुश्ती पावरफुल है दोनों ही बंदे और सिकंदर शेख जीत गए।
पिंटू निलपला सुद्धा या फुरसुंगीच्या मैदानात आदर्श दोन कुस्ती घेतलेल्या.